कन्नड शहरातील चाळीसगाव रस्त्यावरील एका हॉटेलला शॉर्ट सर्किट होऊन अचानक आग लागली. ही माहिती नगर परिषदेचे प्रशासक नंदकिशोर भोंबे यांना कळताच कन्नड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या पथकाला या ठिकाणी तात्काळ पाठवण्यात आले. पथकाने ही आग आटोक्यात आणली होती. कन्नड शहरातील कन्नड चाळीसगाव रस्त्यावरील सखाराम टोंपे यांच्या हॉटेलमधील किचनमध्ये धूर बाहेर टाकणाऱ्या चिमणीने अचानक शॉर्ट सर्किट होऊन पेट घेतला. अग्निशमन दलाच्या पथकातील बाजीराव थोरात, निलेश पाटील, बंटी कामतीकर, रेहान शेख, लंकेश गायकवाड, संजय सोनार यांनी ही आग आटोक्यात आणली. या आगीमध्ये एकूण 8 लाख रुपयांचं नुकसान झालं. घटनास्थळी नगर परिषदेचे प्रशासक नंदकिशोर भोंबे, कन्नड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब भापकर, पोलीस नाईक रवी देशमुख, जमादार नामदेव धोंडेकर यांच्यासह अनेकांनी येऊन पंचनामा केलाय. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
Chalisgaon रस्त्यावरील आदर्श हॉटेल आमचे आहे. इथं काल अचानकपणे शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. याच्यात कोणत्या प्रकारचं जीवितहानी झालेली नाही. अंदाजपंचे एक 8 ते 10 लाख रुपयाचे नुकसान झालेले आहे. आम्ही अग्निशमक दलाला काल सूचना केल्या, त्यांनी ताबडतोब येऊन इथे आग आटोक्यात आणली. आमच्या कर्मचाऱ्यांनी जे याचे ताबडतोब गॅसचे कनेक्शन कट केले व बाहेर फेकल्यामुळे इथे कोणत्या प्रकारची जीवितहानी झालेली नाही.